नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथून. मालवणमध्ये आज भरड नाका येथे मालवणात भरड नाका येथे श्री प्रभू रामचंद्रांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा पुतळा मनसैनिकांनी जाळला आहे. मालवण पोलिसांनी यात हस्तक्षेप करत हा पुतळा मनसैनिकांकडून काढून घेत बाजूला केला. यावेळी मनसैनिकांनी जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात घोषणाबाजी केली. यावेळी उपजिल्हाध्यक्ष गणेश वाईरकर, मनसे तालुकाध्यक्ष प्रीतम गावडे, उपतालुकाध्यक्ष पास्कल रॉड्रिक्स, माजी शहर अध्यक्ष विशाल होटवणेकर, लौकिक मेथर, रोहन तावडे, साईश कीर, नितीन राठोड, राज शेलटकर, चिन्मय कुणकवळेकर आणि इतर मनसे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी गणेश वाईरकर काय म्हणाले, जे उपजिल्हाध्यक्ष आहेत, ते पाहूया.
नेहमी जातीपातीच्या राजकारणामध्ये हा माणूस प्रत्येक वेळी निवडणुका जवळ आल्या की काही ना काहीतरी बेताल वक्तव्य करायचं आणि संपूर्ण समाज, संपूर्ण महाराष्ट्र एका तणावाखाली ठेवायचं, हेच काम ह्यांनी केलेलं आहे. फक्त निवडणुका जवळ आल्या की मतांसाठी एखाद्या कुठल्या धर्माला एक टार्गेट करून आणि त्या धर्माच्या नेहमी विरोधात बोलून मतं फक्त कशी मिळवायची हेच या माणसानं आजपर्यंत काम केलं आहे. तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जितेंद्र आव्हाड याचा जाहीर निषेध व्यक्त करतो.